जनता की बात, जनता के साथ।
सार्वजनिक बांधकाम विभागाचा.
नवापुरात प्रशासनाचे सुतक काढून निषेध. नवापूर येथे प्रशासनाने आंदोलनाची दखल न घेतल्याने सुतक काढून अनोख्या पद्धतीने प्रशासनाचा निषेध करण्यात आलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ गेल्या नऊ दिवसापासून सार्वजनिक बांधकाम उपविभाग नवापूर यांच्या एक कोटी दहा लक्ष रुपयाचा भ्रष्टाचार विरोधात बेमुदत धरणे आंदोलन सुरू होते. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्या मार्फत संबंधित सार्वजनिक बांधकाम विभाग नंदुरबार आणि स्थानिक पोलीस प्रशासनाला ही आंदोलनाबाबत अवगत केले असताना त्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले होते. तालुका प्रशासनाकडून कोणतीही दखल घेतली जात नसल्याने अखेर आंदोलनाचा आज दहाव्या दिवशी सुतक काढून प्रशासनाचा निषेध करण्यात आला होता. बगीचा, करमणूक केंद्र, जलक्रीडांसाठी तेहतीस पॉईंट एकोणचाळीस लाख, फलोत्पादन करण्यासाठी अठ्ठावीस पॉईंट बारा लाख, प्रशासकीय सभागृह कलादालन बांधण्यासाठी चोवीस पॉईंट अठ्ठेचाळीस लाख, चौपाटी बांधण्यासाठी चार पॉईंट सतरा लाख, शौचालय युनिट इत्यादींसाठी चार पॉईंट सात लाख असे एकूण एक कोटी दहा लाख रुपयांचा खर्च दाखवून भ्रष्टाचार केल्याचा आरोप करत कागदोपत्री पुराव्यांसह मंगेश येवले यांनी धरणे आंदोलन सुरू केले होते. नवापूर तहसीलदार यांनी वरिष्ठ कार्यालय कार्यकारी अधिकारी अभियंता नंदुरबार यांच्याशी संपर्क करून आंदोलनाची माहिती दिली असल्याचे सांगत वेळ काढून नेली, तर आंदोलनकर्त्यांनी स्वतः उपकार्यकारी अभियंता नंदुरबार यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क केला असता संबंधित विभागाने आंदोलनाबाबत माहिती नसल्याचे सांगितल्याने आंदोलनकर्ते यांनी अखेर थाळीनाद व घोषणा देत सुतक काढून निषेध केला होता. तर आंदोलनकर्त्यांनी आंदोलन स्थगित केले असून संबंधित विभागाच्या भ्रष्टाचार प्रकरणी सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस प्रजासत्ताक दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असून न्यायालयात ही याचिका दाखल करणार असल्याचे म्हटले आहे.
नवापूर नगर परिषद हद्दीतील सार्वजनिक बांधकाम विभागाने एक कोटी दहा लाख रुपये किम खर्चून सा पर्यटन वि विकास अंतर्गत सुशोभीकरणाच्या नावाखाली एक कोटी दहा लाख रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. त्या भ्रष्टाचाराच्या कामामध्ये अठ्ठावीस लाखाचं तर फळच काढलेलं आहे त्यांनी, तो फळ कुठे दिसत नाही आहे. आणि या भ्रष्ट कारभाराला जिल्हा प्रशासन आणि तालुका प्रशासनाने साथ दिलेली आहे आणि या भ्रष्टाचाऱ्यांना पाठीशी घालण्याचं काम केलेलं आहे. या भ्रष्टाचाऱ्यांच्या विरोधात जनहित याचिका दाखल करणार असून येत्या सव्वीस जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे. आणि या भ्रष्ट प्रशासनाचा आज दहाव्या दिवशी निषेध म्हणून उत्तर कार्य करत असून त्याच्या सूतक आज मी काढत आहे.
नवापूर लाईव्ह न्यूजसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.